सुयांश सतरा तुरीविषयी
ते आम्हाला एका जणानं सांगितलं आम्हाला की बा एरंडावले विक्री विक्री आहे.
आवाज येतो?
आम्ही त्याच्यात त्याच्यानं आलो आम्ही इकडे.
काय काय विक्री आहे?
तूर तूर चांगली भेटते बा इथं.
तुरी तुरी भेटते बा म्हणून सुयांश सतरा तूर चांगली भेटते.
हां,
तर तुम्ही एकदा तुरीले विजिट देऊन या बा.
तुम्ही व्हिजिट द्यायला तुरीसाठी,
हो
हो समजा.
तर तुम्ही यूट्यूब पाहिले असं आहे ना?
हो.
हो, यूट्यूब पाहिले आम्ही.
यूट्यूब व्हिडिओ पाहिले, तर जे व्हिडिओ पाहिले त्यानुसार आहे का नाही?
हो.
नाही, ते त्याच्यानुसार आहे, त्याच्यापेक्षा आहे.
त्याच्यानुसार आहे, त्याच्याहीपेक्षा आहे.
आता लोकांना हे खोटं वाटते का दहा अकरा फूट तूर वाढ वाढली कशी?
ना, खोटं वाटतं.
लोकांना सांगितलं तर खोटं वाटते. आता तुम्ही रिअलमध्ये मोजू शकता.
नाही, बरोबर आहे.
त्याचा शेंडा जर मोजला, जरा भाऊ इकडे हे कॅमेरा घ्या आपला,
कॅमेरा हाणतो भाऊ.
कॅमेरा.
हे बाय, याचा शेंडा जर मोजला का नाही, याचा शेंडा मोजून घे, शेंडा आहे ना दहा अकरा फूट तूर.
नाही, बरोबर आहे. आहे आहे आहे.
दहा दहा अकरा फूट आहे.
आणि याचं विशेष म्हणजे शेंगा बा, याचं कन्वर्ट कसं होतं, कन्वर्शन कसं झालं शेंगेतनी पुऱ्या म्हणजे भरून गेल्या, शेंडा बंद शेंगा भरून राहिल्या.
हो. हो.
याचा धुवायचा असर होत नाही, मररोग नाही, कुठंच काही नाही, आहे काय?
नाही नाही नाही.
नाही, मररोग नाही आहे.
पण कशी वाटते तुम्हाला तूर हे आपली पाहिल्यावर?
तूर तूर एक नंबर आहे.
तूर एक नंबर वाटत आहे.
बिदेन सातशे सोळाच्या बिदेन सातशे सोळा फेल आहे याच्यात त्याच्यासमोर.
जोरात सांगा, आवाज मोठा कर भाऊ. हां.
बिदेन सातशे सोळा ह्या तूरसमोर.